आज प्रभाग क्रमांक अकरामधील चारही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आज सातपूर कॉलनीतील गणपती मंदिरापासून प्रचाराची सुरुवात झालेली आहे आणि सातपूर कॉलनीत एक खूप मोठं हे भगवं वादळ उठलेलं आहे आणि या कॉलनीमध्ये शंभर टक्के या श्रीरामांचा जो भगवा कलर आहे हा शंभर टक्के एकदम भगव्या येणी फडकेल आणि हे चारही उमेदवार एकदम बहुमताने निवडून येतील आणि आम्ही सर्व आमचं गवळी परिवार असेल आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील आणि जेवढे आपले आ, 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 हिंदू समाज आहे हा सगळा आमच्या या पॅनलला खूप भरघोस मतांनी निवडून देणार आहे आणि आम्ही सगळे एकदम चांगल्या पद्धतीने त्यांच्या मागे उभे आहे आणि शंभर टक्के सोळा तारखेला आपण हा भगवा गुलाल उधळू जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम प्रभाग क्रमांक अकरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा आपण प्रचार करतायत आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सातू मंडळाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सर्व आजी माजी पदाधिकारी जे माजी मंडळाध्यक्ष आहे आणि आम्ही सर्वजण इच्छुक पण होतो भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी करण्यासाठी परंतु आम्ही सर्व इच्छुक जे सर्व एकत्र येऊन सर्व पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही एक विडा उचललेला आहे का प्रभाग क्रमांक अकरामध्ये जी मागच्या दोन हजार सतरासाठी जी उणीव वाचली होती ती दूर करून आणि जे दिलेले सर्व अधिकृत उमेदवार भारतीय जनता पार्टीचे सर्व नामी प्रचंड मताने विजयी करणार आहोत त्यासाठी आज सर्व भारतीय जनता पार्टी सातपूर्ण मंडळाचे सर्व पदाधिकारी प्रभाग क्रमांक अकरामध्ये प्रचारसाठी उतरलेले आहे <coughs> नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग अकरामधील भारतीय जनता पार्टीच्या आम्ही अधिकृत उमेदवारात सातपूर कॉलनी या ठिकाणी प्रचार फेरी आमची ही दुसरी प्रचार फेरी असून अतिशय उत्साहात या ठिकाणी सर्व मतदार आम्हाला या ठिकाणी कौल देत आहे आणि सांगताय नक्कीच या नाशिक पुण्यनगरीत येणारा जो सिंहस्थ कुंभमेळा आहे या ठिकाणी देशातून आणि परदेशातून ज्यावेळेस या ठिकाणी संत महंत येतील आणि या ठिकाणी आपलं सातपूर त्र्यंबकेश्वर आणि पंचवटीचं केंद्रस्थान असल्यामुळे या भागातील सर्व जनतेचं कौल आहे की या ठिकाणी येणाऱ्या महानगरपालिकेत चारीची चारी, चारी उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे हे आम्ही निवडून देऊ असा विश्वास यांनी व्यक्त केला कारण गेल्या पाच वर्षात या भागात झालेला जो विकास झाला नाही आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा लोकप्रतिनिधी प्रति, लोकप्रतिनिधी नसतांनी देखील ताईंनी अनेक विकास कामं या ठिकाणी केले जर नगरसेवक नसताना या ठिकाणी ताई एवढा निधी देऊ शकता तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक जर निवडून दिला तर अधिक कामं या ठिकाणी होतील त्यामुळे या भागातील सर्व मतदार हे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने उभे आहेत आणि आपण जर बघितलं भारतीय जनता पार्टीचे जे मंडळातील सर्व पदाधिकारी असतील आणि या ठिकाणी आमचे बंधू लोकेश बाळागवळी तसेच त्यांचे सर्व मित्रपरिवार त्यांचा परिवार या ठिकाणी मोठ्या हिरहरीने सहभागी झाला आहे आणि या ठिकाणी काही समोरचे विरोधक प्रचार करता आहे की या ठिकाणी सातपूर कॉलनीत उमेदवारी भारतीय जनता पार्टीने दिली नाही म्हणून लोक नाराज आहे पण आपण जर बघितलं आमदार सीमाताई हिरे एवढा मोठा परिसर असताना देखील मोठी विकास कामं या ठिकाणी करू शकता कामं करण्यासाठी इच्छाशक्ती हवी असती आणि ती सर्व इच्छाशक्ती आमच्या तरुण उमेदवारांमध्ये आहे आमचे फोन सतत अवेलेबल असता फोन चालू असता त्यामुळे मोठ्या प्रचाराला बळी न पडता या ठिकाणी येणाऱ्या सिंहस्थाच्या कुंभमेळ्याच्या धर्तीवर या ठिकाणी आपलाच उमेदवार या ठिकाणी निवडून आला पाहिजेल आणि या ठिकाणी सोळा तारखेला सर्व सातपूर कॉलनी असेल सातपूर गाव असेल कामगर नगर असेल प्रबुद्ध नगर असेल पूर्ण परिसर असेल नक्कीच सोळा तारखेला भगवा गुलाल या ठिकाणी उधळेल आणि या मोठा मताधिक्याने भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी निवडून येतील असे मला सार्थ विश्वास आहे धन्यवाद